नमस्कार दोस्तांनो, मॉमीज टायनी जेम्समध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत Pemgiri इथल्या महाकाय वटवृक्षाला. Sangamner आणि अकोल्यापासून समान अंतरावर असलेला Pemgiri हा किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो, तरीही तो आज अपरिचितच आहे. Pemgiri या गावामध्ये पोहोचायला पुण्यापासून आम्हाला साधारण 4 तास लागले आणि ह्याच गावामध्ये Maharashtra मधला सर्वात मोठा वटवृक्ष म्हणजेच वडाचे झाड अस्तित्वात आहे असे कळाले. चला मग बघूया नक्की किती मोठं आहे हे वडाचं झाड. Pemgiri किल्ल्यापासून साधारण 2.5 किलोमीटरवर आहे हा महाकाय वृक्ष. सो तुम्हाला माहिती आहे which is national tree of India? Yes, it's banyan tree. पण मुलांना Banyan tree नुसतं सांगून कळत नाही ना, ते प्रत्यक्षात दाखवावं लागतं. त्यालाच मराठीमध्ये आपण वडाचे झाड किंवा वटवृक्ष असे म्हणतो. आता उजवीकडे वळालो की आपल्याला दिसायला लागेल ते हे मोठं वटवृक्ष. मित्रांनो, मी कुठेतरी वाचलं होतं आचार्य जगदीशचंद्र बोस बॉटनिकल गार्डन कलकत्ता इथेही भारतातलं एक सगळ्यात मोठं वटवृक्ष आहे. पण ते पाहायला खूप लोक जातात, ते बऱ्याच अंशी लोकांना परिचितसुद्धा आहे. पण Pemgiri हे गाव ग्रामीण भागात येत असल्याने आणि ह्याची जास्त लोकांना माहिती नसल्यामुळे आज मी तुम्हाला ही माहिती शेअर करत आहे. तुम्हीही नक्की भेट द्या इथे. यामुळे आपल्या Maharashtra तल्या बऱ्याचशा अशा सुंदर गोष्टी अनेकांपर्यंत पोहोचायला मदत तर होईलच आणि पर्यटनाचाही विकास होईल. ह्या वटवृक्षाच्या मुख्य खोडाचा घेर 58 फूट इतका आहे आणि हा महाकाय वटवृक्ष उत्तर दक्षिण दिशेला पसरलेला आहे. आज आपण आलोय Pemgiri इथला महाकाय वटवृक्ष पाहण्यासाठी. साधारण 250 शतकांपासून उभा आहे हा वटवृक्ष. ह्याच्या लांबच लांब पसरलेला अवाढव्य असा परिसर पाहिला तर लक्षात येते आपल्या आजोबा आणि पणजोबांच्या आधी सुद्धा हा वटवृक्ष अस्तित्वामध्ये होता. किती वर्ष जुना आहे काका हा?
600-700 वर्ष असे काही.
हो, आणि किती एरिया आहे हा? म्हणजे 2.5 एकर.
2.5 एकर.
कशाच्या मूर्ती आहेत त्या? हे खंडोबाची दिसते ना?
नाही.
ह्यांना वीरगळी असं म्हणतात. देवाच्या मूर्ती या दगडांवर कोरून त्यांना शेंदूर लावलेला आहे. या झाडावर काहीतरी संदेश दिसतोय. माझेकडे येणारे बहुतेक शिकणारे, पण मला मदत का करत नाहीत? माझ्या पारंब्या वाढवा तरच मी जगेल. थोडक्यात की झाडे लावा झाडे जगवा असाच याचा अर्थ आहे. कशाचं मंदिर आहे हे काका?
जाकमतबाबा.
जाकमतबाबा. काय गोष्ट आहे या मंदिराची?
ते वाघासंग लढून वारले.
वाघासंग लढले का?
लढाई झाली.
आणि मग त्यांनी हा लावला होता का झाड हे वटवृक्ष?
वाघ वाघ नाही नाही, त्यांच्या नंतरच.
नंतरच आहे. आत्ता आपण पाहतोय ते जाखाई देवी आणि जाकमतबाबा यांची एक सुंदर मूर्ती आहे, जी अलीकडेच बसवली आहे. पूर्वी फक्त शेंदूर लेपलेल्या प्रतिमांना लोक पूजत होते. ह्या देवांची एक दंतकथा आहे बरं का, तीही अतिशय रोमांचकारी. आता जाकमतबाबा होते भिल्ल रामोशी समाजाचे. ते आपली गुरे आणि शेळ्या चरायला रानामध्ये नेत असत. त्यावेळी त्यांची एका वाघासोबत झुंज झाली. त्यांच्याकडे असलेल्या कुऱ्हाडीने त्यांनी त्याच्यावर अनेक वार केले. या झटापटीमध्ये दोघेही रक्तबंबाळ झाले, पण दोघेही हटले नाही. अगदी अखेरच्या श्वासापर्यंत लढत या रोमांचक संघर्षात अखेर दोघांनीही म्हणजेच वाघ आणि जाकमतबाबा यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या भावाची ही अवस्था पाहून जाखाई यांना दुःख अनावर झाले. आक्रोश करत त्यांनीही तिथेच प्राण सोडला. पुढे या जागेवर रामोशांनी त्यांच्या मूर्ती इथे स्थापन केल्या. असे म्हणतात की मंदिराच्या मागे वटवृक्षाच्या खोडामध्ये जाकमत बाबांची कुऱ्हाड अनेक वर्षे दिसून येत होती. नंतर जसा वृक्षाचा घेर वाढत गेला तशी ती त्यातच सामावून गेली. Pemgiriच्या नजीकच मोरगिरी नावाचा एक धबधबा आहे. तिथनं पाणी जे येतं पावसाळ्यामध्ये वाहत ते या कॅनलमध्ये साठलं जातं.
आत्ता हिवाळ्यामध्ये इथे सगळा कोरडा झालाय परिसर. या झाडाचा आकार कसा हातासारखा वाटतोय ना, जणू निसर्गच आपल्याला हात पुढे करत आहे की आमचे संगोपन करा, वृक्ष संवर्धन करा. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. चला तर मग आजच्या व्हिडिओची समाप्ती इथेच करूया. भेटूया येणाऱ्या नवीन किल्ल्यासोबत नवीन भ्रमंतीमध्ये. धन्यवाद.
ट्री किती बिग आहे ना, बिग. कसं आहे, कसं आहे ट्री? बिग.